इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये मतदारांमध्ये नेहमीच कुतूहल आणि विरोधकांमध्ये नेहमीच संशयच राहिलाय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांनी EVMवर संशय व्यक्त केला. पण खरंच EVM hack होऊ शकतं का? सर्वात पहिले EVM कोणी निर्माण केलाय ते पाहूया. प्रशासनातर्फे चालवण्यात येणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स कंपनीमधील अभियंत्यांनी या यंत्राची निर्मिती केली. ही मशीन्स आणि त्यांचा तपशील याची माहिती अभियंत्याचा गट सोडला तर कोणालाच माहीत नाही असं म्हटलं जाते. मतदार मशीनवरचं बटन दाबून आपलं मत नोंदवतात. आणखी एका बटनाद्वारे मतदान अधिकारी मतदानाची प्रक्रिया थांबवू शकतात. मतदानाची वेळ संपल्यानंतर हे बटन दाबून प्रक्रिया थांबवली जाते. या व्यतिरिक्त मतदान केंद्र ताब्यात घेतल्यास किंवा मतदान प्रक्रियेत बाधा आणल्यास हे बटन दाबून प्रक्रिया थांबवली जाते. कोट्यवधी मतदार आणि हजारो पक्ष अशा प्रचंड पसारात भारतातील प्रत्येक निवडणूक होते. निवडणुकीच्या या किचकट आणि आव्हानात्मक प्रक्रियेत मतदार हा केंद्रस्थानी आहे. मतांचं पावित्र्य हा सगळ्यात संवेदनशील मुद्दा आहे. काही वर्षांपूर्वीपर्यंत कार्यकर्त्यांनी मतदान केंद्र ताब्यात घेणं आणि मतपेट्यांमध्ये फेरफार करणं हे चित्र दिसत होतं. पण EVM मशीनच्या आगमनाने या पारंपरिक चित्राला छेद मिळालाय. मतदान इलेक्ट्रॉनिक पद्धतीने होऊ लागलं. मात्र ही निर्जीव इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ही कायम वादाच्या भोवऱ्यात अडकलेली दिसतीये. EVM हॅकिंगचा आरोप का होतोय? पराभूत होणारे पक्ष नेहमीच EVM machines hack करण्यात आली असून मतांमध्ये फेरफार झालाय असा आरोप करताना दिसतात. 2014 साली निवडणुकांमध्ये EVM machines hack करण्यात आली होती असा दावा अमेरिकास्थित तंत्रज्ञानाने केला होता. भारताच्या निवडणूक आयोगाने मात्र हा दावा फेटाळला होता. मात्र तरीही या यंत्राच्या विश्वासार्हतेबद्दल शंका कायम घेतली जाते. तेव्हा या मशीनच्या कामकाजासंदर्भात तसंच विश्वासार्हतेबद्दल न्यायालयात 7 आक्षेप मांडण्यात आले होते. मात्र निवडणूक आयोगाने हे आक्षेप मोडून काढत मशीन्समध्ये फेरफार करता येत नाही असा दावा केला होता. मतदान यंत्रामध्ये कोणताही फेरफार गडबड करता येत नाही यावर निवडणूक आयोग ठाम आहे. मॅन्युअली एखाद्याने यंत्रामध्ये फेरफार केली तर ते टिपता येतं असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाच्या या दाव्याला राजकीय पक्षांनी सातत्याने आव्हान दिले. 8 वर्षापूर्वी मिशिगन विद्यापीठात एक प्रयोग करण्यात आला. घरगुती स्वरूपाचं उपकरण तयार करण्यात आलं. हे मशीन EVMशी जोडण्यात आलं. मोबाईल फोनद्वारे पाठवण्यात आलेल्या टेक्स्ट मेसेजद्वारे मतदान यंत्रात नोंदवण्यात आलेलं मत बदलता आलं. भारतीय निवडणूक अधिकाऱ्यांनी या प्रयोगाला फेटाळून लावलंय. मशीनचा ताबा मिळवणंही कठीण असल्याचं आयोगाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाने हा प्रयोग फेटाळून लावला खरं, पण मग EVM hack करायचा असेल तर याबद्दल मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये कार्यरत धीरज सिन्हा यांनी स्पष्ट केले. ते म्हणतात, हजारो मतदान यंत्रामध्ये फेरफार घडवून आणण्यासाठी प्रचंड पैसा लागेल. यासाठी मशीन तयार करण्यासाठी यंत्रणा आणि मशीनचा उपयोग करणारी व्यवस्था हे सहभागी असतील. मशीनमध्ये फेरफार करण्यासाठी माणसाच्या डोळ्याला दिसणारही नाही असा अँटेना मशीन बसवणं आवश्यक असतं. वायरलेस हॅकिंग रोखण्यासाठी मशीनला रेडिओ रिसिव्हर जोडलेला असणं आवश्यक आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनिक सर्किट आणि अँटेना असतो.
भारतात वापरल्या जाणाऱ्या मशीन्सला असं सर्किट जोडण्यात आलेलं नाही असं म्हटलं जातंय. त्यामुळे घाऊक प्रमाणावर भारतातील मतदान यंत्रामध्ये फेरफार घडवणं अशक्य कोटीची गोष्ट आहे असं म्हटलं जातंय. पण तुम्हाला काय वाटतं, या विधानसभा निवडणुकीत खरंच EVM hack झालाय की नाही? तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक नक्की करा.